आजचा दिवस विज्ञानाच्या इतिहासात एक क्रांतिकारी वळण घेणार आहे. याचं कारण असं की ह्याच दिवशी अल्बर्ट आइन्स्टाईन यांनी मांडली होती सापेक्षतावादाची थिअरी. एक अशी थिअरी जी आजही आपल्या रोजच्या जीवनात आपण वापरतो. थोडं मागे जाऊया आणि जाणून घेऊयात. सन 1905, ज्या वर्षाला आईन्स्टाईनचं चमत्कारी वर्ष असं सुद्धा म्हटलं जातं. या एका वर्षात त्यांनी 4 वेगवेगळे शोधनिबंध लिहिले, पण त्यातला सर्वात महत्त्वाचा होता स्पेशल रिलेटिव्हिटी म्हणजेच विशेष सापेक्षतावाद. ही थिअरी नेमकी काय होती? प्रकाशाचा वेग सगळ्यांसाठी समान असतो आणि जर एखादी वस्तू वेगाने हालचाल करत असेल तर तिच्यासाठी वेळ हळू जातो. यालाच आपण म्हणतो टाइम डायलेशन. आणि त्यातलंच एक अत्यंत प्रसिद्ध सूत्र म्हणजे E is equal to mc square, म्हणजेच ऊर्जा बरोबर वस्तुमान प्रकाशाचा वेगाचा वर्ग. याच सूत्रावर अणुशक्ती, अणुबॉम्ब यासारखी अनेक तंत्रज्ञानं आधारलेली आहेत. पुढे 1915मध्ये त्यांनी आणखी एक मोठं पाऊल टाकलं. त्यांनी मांडली जनरल रिलेटिव्हिटी म्हणजेच सामान्य सापेक्षतावाद. या थिअरीमुळे गुरुत्वाकर्षण म्हणजे वस्तुमानामुळे वाकलेलं स्पेस टाईम. जसं आपण ट्रॅम्पोलिनवर एक मोठा बॉल ठेवतो, तसंच एखाद्या मोठ्या ग्रहामुळे आजूबाजूची जागा वाकते आणि त्यामुळेच इतर वस्तू त्याच्या भोवती फिरतात. ही याची वैज्ञानिक माहिती झाली. मात्र आता पाहूयात आपल्या दैनंदिन आयुष्यात याचा काय उपयोग होतो. GPS सिग्नलचं अचूक मोजमाप, उपग्रह आणि पृथ्वीवरील वेळांचा फरक, ब्लॅक होलचं अस्तित्व समजणं आणि नुकतंच शोधलं गेलेलं गुरुत्वीय तरंग म्हणजेच ग्रॅव्हिटेशनल वेव्ज. एखादं उदाहरण समजून घेऊयात. समजा तुमचा भाऊ अंतराळात स्पेसशिपने प्रकाशाच्या वेगाने 5 वर्षांसाठी गेला आणि तो परत आला तर पृथ्वीवर मात्र 10 वर्ष झालेली असतील. म्हणजे तुमचं वय 10 वर्षांनी वाढलेलं असेल, पण त्याचं फक्त 5 वर्षांनी. म्हणजे थोडक्यात वेळ त्याच्यासाठी हळू चालली होती. यालाच टाइम डायलेशन म्हणतात. अशीच एक गंमत म्हणजे जर एखादी वस्तू खूप वेगाने चालत असेल तर तिची लांबी आपल्याला कमी वाटते. जसं ट्रेन खूप वेगाने जाते तेव्हा ती आपल्याला छोटी दिसते. या सगळ्याच्या मुळाशी सुद्धा आईन्स्टाईनचीच थिअरी आहे. आपण सध्या वापरत असलेली अनेक आधुनिक तंत्रज्ञानं जसं की GPS, satellite communication, black होलचं संशोधन हे सगळं आईन्स्टाईनच्याच या थिअरीमुळे शक्य आहे. त्यामुळे आजच्या दिवशी त्यांनी सापेक्षतावादाचा शोध लावला. ही घटना विज्ञानातली एक अनमोल देणगी आहे. एक व्यक्ती, एक कल्पना आणि सगळ्या ब्रह्मांडाचं नवं अर्थशास्त्र तयार झालं. आजची माहिती तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी Civic Mirrorला सबस्क्राईब करायला विसरू नका.